अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है. कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है. अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं. संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादीच्या मागणीवरून ग्रीन झोन रेखांकनासाठी महासभेच्या मान्यतेच्या ठरावाला काँग्रेसचा तीव्र विरोध. मालमत्ताधारकांना पुढाऱ्यांकडून वेठीस धरण्याचा डाव, किरण काळे यांचा आरोप. एकोणतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या शेवटच्या महासभेमध्ये विषय क्रमांक अठ्याहत्तरमध्ये शेती विभागामध्ये U D C P R अंतर्गत रेखांकन मंजूर करताना महासभेची परवानगी घेण्याबाबतचा ठराव मांडण्यात आलेला आहे. राष्ट्रवादीचे नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी त्यासाठी आग्रही मागणी केल्यावरून नगर रचना विभागाचे सहाय्यक संचालक चारठाणकर यांनी सदर ठराव आयुक्तांच्या मान्यतेने महासभेच्या मंजुरीसाठी ठेवला आहे. याला काँग्रेसने कडाडून विरोध केला असून विकासक, बिल्डर यांच्यासह सर्वसामान्यांना मालमत्ताधारकांना पुढाऱ्यांकडून वेठीस धरण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला आहे. काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने याबाबत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची समक्ष भेट यावर हरकत घेणारे लेखी निवेदन दिले आहे. यावेळी दशरथ शिंदे, अनिस चुडीवाला, फैयाज शेख, विलास उबाळे, अलतमश जरीवाला, मिनाज सय्यद, जरीना पठाण, आकाश अल्हाट, अशोक जावळे, आनंद जवंजाळ, विकास भिंगारदिवे, चंद्रकांत उजागरे, शंकर आव्हाड, सुधीर लांडगे, अभिनय गायकवाड, स्वप्नील सातव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अर्जुन पाडळे, active Marathi news, Ahmednagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.